राज्यात पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. काही जिल्ह्यांमध्ये पूर आलेला आहे. आजपासून इतरही ठिकाणी पाऊस जोर धरणार असल्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. आजपासून महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. कोकण घाटमाथा, विदर्भ आणि मराठवाड्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. अनेक जिल्ह्यांना हवामान खात्यानं येलो अलर्ट दिलाय. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं असून सरकारनं मदत जाहीर केलेली आहे. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्याआधी तुम्ही जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसंच हीच बातमी जर तुम्ही आता फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर आपल्या हक्काच्या HPN Marathi news चॅनलला नक्की फॉलो करा. राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये या पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. अशामध्ये आजपासून राज्यात पुन्हा पाऊस जोर धरणार असल्याची माहिती हवामान खात्याने दिली आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र पोषक ठरल्यामुळे राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. कोकण घाटमाथा, मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी तुफान पाऊस होण्याची शक्यता आहे. हवामान खात्यानं सर्व नागरिक आणि शेतकऱ्यांना काळजी घेण्याचं आणि सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार आज विदर्भ, मराठवाडा, कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढणार आहे. तर उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. या ठिकाणी हवामान खात्यानं येलो अलर्ट दिलाय. गेल्या काही दिवसांपासून अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडतोय. या पावसामुळे अनेक ठिकाणी पूर आलेला आहे. शेती आणि घरांचं मोठं नुकसान झालंय. अनेक जण पुरामध्ये वाहून गेले तर जनावरं, कोंबड्या देखील दगावलेले आहेत. हवामान खात्यानं आता कोणकोणत्या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे, ऑरेंज अलर्ट दिलाय, तसंच येलो अलर्ट दिलाय, ते देखील आपण पाहूयात. हवामान खात्यानं आज तुफान पावसाचा इशारा दिलेला आहे. आजपासून मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, धाराशिव, परभणी, हिंगोली, बुलढाणा, वाशिम, नांदेड, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये तुफान पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर उर्वरित राज्यात विजांच्या कडकडाटासह पाऊस पडेल. या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. दरम्यान राज्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. राज्यात मुसळधार पावसामुळे आलेल्या महापुराचा सर्वात जास्त फटका राज्यातील 34 जिल्ह्यांना बसलाय. या पुरामुळे खरीपाच्या 146 लाख हेक्टरपैकी 68.72 लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. तर शेतकऱ्यांना मदत म्हणून सरकारने 1984 कोटी 90 लाखांची मदत जाहीर केली आहे. सध्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी मंत्र्यांकडून केली जाते, त्यासोबतच पंचनामे देखील सुरू आहेत. आता राज्यातील तुमच्या भागातील पावसाची काय स्थिती आहे ती देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बातमीला जास्तीत जास्त शेअर करा.